रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. वाखारी येथे अवकाळी पाऊस तर ठिकठिकाणी गारपीट. सुभाष वामन पवार, वाखारी रामेश्वर रोड यांच्या शेतातील राहत्या घरानजीक नारळाच्या झाडावर वीज कोसळली, पण दुर्दैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. मोठा अनर्थ होण्यापासून टळला, पण पिकांचे भरपूर प्रमाणात नुकसान झालेले आहे. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता विभागीय संपादक संदीप केदारे, देवळा वाखारी.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.